चला चल लवकर. Welcome back to my channel. आम्ही आज निघालो लसूण काढायला. लक्ष्मीताई आणि काय त्यांचं नाव मला माहीत नाही त्यांचं नाव. ते आले दोघीजण, मग आत्तीन ते गेले आत्ता पुढं. म्हणलं असता आवरून लगेच यावं म्हणलं, मग मी नाश्ता निघालो आहे आणि पाण्याच्या बॉटल असताना खाऊ सगळं घेऊन निघालो आहे. <laughs> तुम्ही कंटिन्यू वॉच करा आणि कसं वाटतं ते ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. पुढं पळ तो तिकडं खाली गेले वाटतं आजी कोपऱ्या खालनं तिकडं काढायला आले वाटतं सावलीनं. हां बघू इकडं हाय कर, हाय. चला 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 चल लवकर. ऊन एवढं पडलं की कॅमेरामध्ये सुद्धा काय दिसेना. आवरून घेतलं सगळं काम 9पर्यंत, पण घरी एक जण आले होते, चहान पाणी होतो टाईम गेला म्हणून मला यायला वेळ झाला. बघ बरं कुठं आहेत आजी, हाक मार. चल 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 तिकडं खालीच वाटतं. चल आपला आवाज सुद्धा जायना. त्यांना येऊन अर्धा तास झालं, मी 5 मिनिटात येते म्हणलं मागणं, लेट झालं खूप. होय होय <laughs> सगळी ओळखते ती की बघ काय एवढं झाला काढून कॅरेट भरली. चांगले ते गड्डे इथल्या. कसं तुटून लय निघतोय का? होय आत्ती तुम्ही डोक्यावर काय सुद्धा घ्यायला आणलं नाही.
आता मी म्हणलं की ऊन लय लागतंय आणून
हा
नाही उकडाय बी लागलेले.
जरा पाणी आणले म्हणलं आता आले आले 1-2 बॉटल संपवचाल सगळे. ठीक आहे तुम्ही प्या, त्यांना तिकडे द्यायला होती. हां 3 बॉटल आणले. रुमाल आणू का तुम्हाला जाऊन लागते लगेच पळत जाऊन.
नगर
हा पदर तर घ्या की मग डोक्यावर.
किती आणली त्या बाटल्या ग?
3 बॉटल आहे त्या.
लागते तेवढं ना काय.
म्हणलं आता आले आले एक संपल, पुन्हा आपल्याला लागल अजून. ही हाय ही जी म्हणून घेऊन आले वेगळी.
खाल्लं का काय?
त्या तिकडं आहे एक. आवर्जून आवर्जून चल घेऊन आली आंघोळ करून 2 मिनिटात मी.
होय
ते लय पुढे गेली का काय? ते नाव घेत नाही.
तिकडं आहे त्या पलीकडे होत्या.
हो का इथं आहे ह्याच लाईनला पलीकडे आहे हो.
ताण लागली नाही का?
बानो पाणी प्यायचं. मासा गिरा बी काय म्हणलं नाही.
कोण मासा?
तेच येत असल्यामुळं ना
तेव्हा तिथं आहे आत्तींजवळ.
काय कोण मासा?
मासा सामान नाही चोरली पाहिजे.
हा हा तेच मासा होत काय नाव?
नाही नाही.
म्हणलं आत्तींचा फोटो काढत होता, आत्तीने लोटून घेतली पप्पी.
अगं
काल लय भारी फोटो आले आत्तीचं माझं.
बरं झालं. असू द्या काकीला पोरगी मुलगी नाही, आपला जीव लावत जाऊ.
आपलं हे पोरी म्हणायचं आणि पोरी पोरी तर काय करणार आहे?
हा काय ते हेच पोरी म्हणायचं आणि काय मानल्यावर खरा सगळं आपलं जाईल. उगा आता काय म्हणायचं हे.
उग माणसाला हाय तवर अंगात हे करायचं, पुन्हा एका जाग्याला बसल्यावर
मग काय पुन्हा नाही हा ती विचार डोक्यात हे पाहिजे तो.
निघतंय का?
काढायला लागलं ना. काय काय हे झाले ते निघत नाही.
हां, त्या कुठे गेल्या हो?
कॅरेट आणायला.
हां दिसल्या. मी म्हणलं मग अशी आल्या नसतील ना त्या व्हिडिओत, मला वाटत होतं. एका साईडला लावलं होतं ना मग अशी कॅमेरा घ्यायला कोण नाही, त्याच्यामुळं मला पुन्हा पुन्हा तर वाटायला लागलं आज येत नाही म्हणलं तुम्ही.
येत नाही कसं आता सांगितलंय म्हणल्यावर यावं लागणार आहे.
नाही पण उशीर मला वाटत होतं, मी कपडे धुते तोपर्यंत 9पर्यंत येचाल घरी तुम्ही, त्यामुळं. भयंकर ऊन आहे. 11 वाजले तर असं वाटतं 2-3 वाजल्यासारख्या. हा 11 वाजलेत. हा मग काय तर 11 वाजलेत 11. अगं अगं पॅन्ट कसली घाण केली खाली, चिखलाच ह्याच्यावरच बसली बघा.
लाडू बनवायचे.
हा मग काय गड्ड मोठं झालं तर पण पाण्यामुळं तुटून निघले बरंच.
त्यामुळं
मेथीच्या शेंगा
पुष्टालय निघणार आहे, पुष्टालय निघणार.
हा सुट्टा निघते भरपूर. बरं आहे सोलायला, वर लय उभारून काढायला लागत नाही. <laughs> वा
काय बनवलं बघ,
हा बघ बघ पेढा बनवती.
पेढा बनवते.
बर बर बर. अर्ध कॅरेट सुट्ट्याच झाले.
पाठी कुठली होते ते एका ना दोन दोन आणा.
कॅमेरा इथे एवढा हल्ल्यामुळे तुम्हाला अंदाज आलाच असेल. इथला व्हिडिओ असताना शूट केलाय. नको म्हणत होते पण ती काय ऐकेल तेव्हाच खरं. मी त्याला म्हणत होते नको घेऊ नको व्हिडिओ, ऊन खूप पडल्यामुळे असं कॅमेरा पण म्हणजे मोबाईल गरम होत होता, त्याच्यामुळे मी त्याला नको म्हणत होते, तरी तिनं बघा सगळ्यांना कॅप्चर केले व्हिडिओमध्ये.
काय करते मम्मा?
<laughs> हे बघा हातातले माझ्या गड्डेसुद्धा दाखवते ती व्हिडिओत. <laughs> गरम होतंय ना ले?
हा
गरम होतंय ना ले?
नाही झाला अजून.
नाही तुला
काय हा होतंय.
तुला
आला.
आत्ती या या, ऊन लय पडले. चला आता ह्यांनी अगोदर जाऊन 2-3 कॅरेट ठेवून आलेत. आता हे 2 घेऊन चाललेत आणि राहिलेलं सुट्टा लसूण मी घेऊन निघाले. चला इकडचं झालं काढून, 6 कॅरेट निघाले, 6. आणि आता वाजले ती 1, 5 मिनटं कमी ती. व्हिडिओ अपलोड करायचा होता अजून एकचं मला. आता घरापासला काढायचं, थोडासाच राहिला तिथला. बघायचं झालं तर आज जुळवून घ्यायचा, नाही तर बास त्यांचं जायचा टाईम होईल ना, त्याच्यामुळं. भयंकर ऊन आहे. ऐक, असं वाटतं कधी एकदा जाऊन थंड डेऱ्यातलं पाणी पिते. आता कुल्फी असली तर सगळ्यांना देते, मी खाते. आग मगाशी तिला पाठवून दिलं नाही घरी, त्यामुळे माझा घाम गेला म्हणते ती. बसले कूलरच्या पुढं आल्यापासनं. हां सांगा सांगा.
बाबा पाणी संपलं तरी त्याला पाईपन जोडून बसतो हे नाही.
हां मग काहीतरी हो. हां आता ये डोक्यावर घ्या हो. होय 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 होय. बर बघा कुल्फी घेऊन चालले आता सगळेजण खातो, जरा थंड बरं वाटेल त्यांना पण. प्या प्या पाणी थंड थंड.
असं करावं होय का?
एवढा लसूण झालाय. हा
घेवा बाजारात जायचं असं.
मला पण
धरा.
अहो कशाला म्हणजे
हो घ्या घ्या, एक एक पातळ व्हायला लागले. असताला एक द्यायचे त्यात प्लेटमध्येच. ठेवा बाबा
मला पण
पाणी द्या तर.
दे आत्ती धरा. बाउल घ्या, मला एक घेते मी. दोघे जण घ्या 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 घ्या.
नाही घेत.
ठीक आहे तुला.
काय?
लागले. बरं बरं जावा. तिला पण घे रे. बरं झालं केलं इंटरव्ह्यू. मला वाटत होतं आज जाऊन कधी विचारायचं. चप्पल येत आहे, चप्पल तुझी. पिल्लू.
इथं कुल्फी वगैरे आम्ही खाऊन घेतली आणि तोपर्यंत 2 वाजले होते. मग ह्यांच्या सुट्टीचा टाईम झाला होता, पण म्हटलं आता कसं करायचं, उद्याच्याला जरी लसूण जुळवून घ्यायचा म्हटलं तरी त्यांच्या दुपारच्या कामाच्या टायमिंगपर्यंत 2 वाजेपर्यंत एवढा तर टाईम लागणार नव्हता. मग म्हटलं आजच करून घ्यायचं, आमचं ठरलं सगळ्यांच्या विचारानं. मग लक्ष्मीताई आणि त्या त्यांच्या जाऊबाई आहेत ना, मग त्या घरी जाऊन जेवण वगैरे करून आल्या. त्यांचं काही कपडे वगैरे काम राहिलं होतं, तासभर इकडे इकडं झालं त्यांचं आणि त्या परत आल्या. तोपर्यंत आत्तीनं मी पण जेवण करून घेतलं आणि मग आलो. आता इथं बसलो गोडाऊनमध्ये येऊन लसूण जुळवत. लसूण जुळवायचं म्हणजे पण काय घेऊन पटपट उचलायचं नसते नाही का, त्याची पानं वगैरे काढून कचरा साईडला काढायचा आणि मग ते जुळवाजुळवी करायची. इकडे दिसते का बघा साईडला आम्ही पाले कसे सारून ठेवलेत ते. <laughs> आणि ह्यात भरपूर टाईम गेला. आणि त्यात कसं होतं की बाहेर उन्हात इतकं तापून आलो होतं दुपारपर्यंत, 2 वाजेपर्यंत बायकांसोबतच होते. आणि आता परत येऊन पत्र्यामध्ये इथं बसलो गोडाऊनमध्ये, 3:30 वाजलेले आहेत बघा, भयंकर टेम्परेचर. पण आता काय ठीक आहे, ऑप्शन नाही आता. <laughs> हे बघा आता इथं एवढा जुळवायचा राहिलेला आहे हा. हे बघा सुट्टाच एक कॅरेट निघाला. थोडं मोसंबीला पाणी असल्यामुळे जरा पाणी जास्त झालं ना त्याच्यामुळे. आणि इथं एवढा काढलेला आहे, ह्याच्या पेंड्या बांधायच्या अजून राहिलेले आहेत. आणि हा एवढा कचरा निघाला आहे. इकडचं तात्पुरतं मी गोडावून घेतलं झाडून. आणि इकडं बाहेर बघा आता पावसाचं वातावरण होत आले, 6 वाजलेत बघा कसं झालंय वातावरण. हवा जोराची सुटली होती, परत दिवसभर वारं नाही, आम्ही इतकं वारं वारं करत होतो आणि आता सगळं काम झाल्यानंतर वारं सुटलं. <laughs> असं वाटतंय पाऊस येईल संध्याकाळी, काय माहीत, आला तर जरा बरं होईल. छान जरा वाटायला लागलं होतं हवा सुटल्यामुळं, पण काय नाही बघा आज दिवसभर उन्हात शेकून निघाले नुसतं. <laughs> झाला पण एकदाचा लसूण काढून निवडून पण झाला. आता फक्त एक कॅरेट राहिले तेवढा आता उद्या आत्ती आणि मी करून घेतो, म्हणजे मी निवडून घेईन तोपर्यंत आत्ती फक्त पेंड्या बांधतील, मग काय परत वरती अडकून ठेवायच्या. एकदाचं लसणातनं मोकळं झाले. <laughs> बघा वातावरण किती छान झालंय ना. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटूया संध्याकाळच्या ब्लॉगमध्ये. बाय.